नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तसं बघितलं तर राज्यात लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात झाली, म्हणजे सकाळी 7 वाजल्यापासूनच विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाला सुरुवात झाली. मात्र राज्यात अनेक ठिकाणी मतदान केंद्रावरती evm बिघाडीच्या तक्रारी समोर येतात, त्यामुळे मतदार राजा खोळंबलेला दिसतोय. बऱ्याचदा मशीन सुरू न झाल्यामुळे त्यांना माघारी जावं लागतंय. या सगळ्यावरती आज आपण कुठेतरी एक छोटीशी चर्चा करणार आहोत किंवा कुठे हे प्रकार गैरप्रकार घडलेत किंवा हे अनुचित प्रकार घडतात याच्यावरती आपण थोडंसं लक्ष घालणार आहोत. सकाळी मतदान सुरू झाल्यापासून अनेक ठिकाणाहून evm बिघाडीच्या तक्रारी समोर यायला लागल्यात. पुणे, कोल्हापूर, अकोला, संभाजीनगर या आदी जिल्ह्यांमध्ये नागरिकांना evm बंद झालेल्या या सगळ्या तक्रारींना सामोरं जावं लागतंय आणि त्यामुळे मतदान होऊ शकलं नाही आणि मतदान न होऊ शकल्यामुळे अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ तिथे ताटकळत राहण्यापेक्षा मतदार राजांनी घरी जाणं, लोकांनी घरी जाणं प्रेफर केलंय. मुंबईत तर दादर सारख्या ठिकाणी evm machine साठी मतदार खोळंबले होते. नाबर विद्यालयातील ही घटना समोर आली आहे. मतदान सुरू होऊन अवघे काहीतरी 15 मिनिटं झाले होते आणि या 15 मिनिटातच हा असा प्रकार समोर आला. त्यानंतर शिवडी लालबाग विधानसभेमध्ये देखील हाच प्रकार समोर येतोय. मतदान केंद्र 41ची ही घटना आहे. त्यानंतर प्रबोधनकार ठाकरे उद्यान आहे, तिथे तर विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे काही वेळ खोळंबा झाला होता. जळगावमधील जामनेरमधील मतदान केंद्रावरती evm machine बंद पडलं. त्यानंतर बरं मशीन सुरू झालं, त्यानंतर ते सील करून मतदान सुरू करण्यात आलं. तोपर्यंत नागरिक बाहेर थांबले होते आणि ते वैतागून पुन्हा रिटर्न घरी जायला लागले होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील evm मध्ये बिघाड झाला. 4 ठिकाणी ही प्रक्रिया संभाजीनगरमध्ये घडली आणि त्यामुळे ही प्रक्रिया पूर्ण थांबली होती. 2 ठिकाणी कंट्रोल युनिटमध्ये बिघाड झालाय. नाशिकमध्ये देखील अशाच तक्रारी समोर येतात. नाशिकमध्ये evm बिघाडीच्या तक्रारी समोर येतात. जनता महाविद्यालयातील मतदान यंत्रात ही बिघाड झाल्याने मोठ्या प्रमाणावर नागरिकांना याला सामोरं जावं लागलं. पंचवटीतील सोनुबाई केला मतदार केंद्रावरील 189 बूथवरील तांत्रिकमध्ये ही बिघाड झाला आणि या तांत्रिक बिघाडामुळे मतदानाला किमान अर्धा तास उशीर होत होता. अकोल्यामध्ये देखील अनेक नागरिक घरी गेले. अकोला जिल्ह्यातील बाळापूर मतदारसंघातील वाडेगाव येथील मतदान केंद्र क्रमांक 208 वर अद्याप मतदानाला प्रेफरली सुरुवात झाली नव्हती. तांत्रिक बिघाडामुळे अजूनही तिथे काहीसा उशीर होतोय, विलंब होतोय. पुण्यातील कोथरूडमध्ये देखील evm मध्ये बिघाड झालाय आणि मागच्या काही घटनांपेक्षा यावर्षी या विधानसभेला किंवा ह्या वेळेच्या निवडणुकीला या अशा प्रकारचे प्रकार जाणीवपूर्वक होत आहेत की तांत्रिकरित्या होत आहेत हे कुठेतरी संशय व्यक्त होतोय नागरिकांकडून. पुढील अपडेट आपण अजून काय असणार आहेत, म्हणजे संपूर्ण विधानसभेच्या किंवा आजच्या दिवसाच्या घडामोडी काय असणार आहेत ह्या आम्ही वेळोवेळी मुंबई आउटलुकच्या माध्यमातून तुमच्या समोर आणणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.